नमस्कार, जय शिवराय. तर सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर काल बघा मी तुम्हाला बोलले होते ना, त्याला मस्तपैकी दोघांना पण हे आणायचं आहे मका. तर सकाळी 6 वाजताच मका टाकून झाली आणि आता गवत कट करून टाकले. आता वाजत आले 9, 9:30 वाजत आले तेव्हा त्याला गवत पण टाकले आणि तिला पण मका टाकली होती. मका टाकून तिला बाहेर बांधायला चरायला बांधलं आहे आणि याला इथंच आणून टाकले गवत वगैरे. तर तिला बांधायला चरायला बाहेर फार आवडतं, एकदम मस्त चरते. मोकळी सोडून दिली ना तरी पण काय भारी अशी चरते. आणि याचं आता मस्तपैकी याला धुवून चुन आणायचं आहे. तर तिला इथंच धुणार आहे टाकीवरती. याला इथं वळाला पाणी मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर किती पाणी होतं. तर तिथे मस्त पोहून वगैरे आणि धुवून आणायचं आहे त्याला. तर बघा आज दिवसभर काय होतं ते. तर हे बघा गोऱ्याला इथंच धुवायला सुरुवात केलं, तिकडं काही नेलं नाही वळावरती. तर दोघांना पण इथंच धुवून काढू म्हणलं. तर इथं बरं जागा पण आहे आपलं पाठीमागं मोठी टाकी. तर इथं सिमेंट वगैरे खाली भरणार पण नाही तो मातीने धुतल्यानंतर. डायरेक्ट बादलीच घ्या ना.
थांब रे.
तर अँगलला बांधून दिलं म्हणजे तो जास्त इकडे तिकडे हे करणार नाही. तर आज हवा इतकी प्रचंड हवा सुटली आहे, एकदम म्हणजे जोरातच आहे. तर त्याच्यासाठी शॅम्पू वगैरे पण आणले धुवायला, डायरेक्ट माळच घेऊन आले. भारी आता चमचम चमचम चमक चांगलं फोडा ना,
थांब, नको टाकू लगेच.
हेच झालं तुम्हाला दिसतंय.
टाक ना
इकडे खाली पकडा. तर हे बघा थोडीशी काही घास वगैरे आणि मका थोडीशी कापून घेतली. तर आता 3 वाजले, तर त्याला सजवायची पण आता वेळ झाली. तर गावामध्ये काही थोडे वगैरे बैल आहे बरेचसे, आता ट्रॅक्टर वगैरे निघाले त्याच्यामुळे काय एवढं बैल वगैरे राहिले नाही, पण बरेचसे आज आहे.
ते बघा, शिंगांना कलर मस्त देऊन घेतला. आता वाळलं पण, त्याचं खाऊन पण झालंय. तर खाली खुरांना पण दिलं आणि वरती याचं शिंगांचं. हां, थांबा ना, कसं टाकीत ना तुम्ही?
पिवळा आण बरं ते. वरचं वरचं मार.
अरे बघा, सर्व सजवायला आता सुरुवात केली आहे.
तर तू टाक.
दे. तुम्ही द्या.
ये. खतरा खतरा खतरा.
तर त्याचा कलर जो आहे तो काळा असल्यामुळं बाकीचं काही सजवता येत नाही त्याला, दुसरं गुलाल वगैरे नाही सजवलं जाईल. अरे बघा, सजून वगैरे निघाले आता पहिलं. तर पावसाचं वातावरण इतकं झालेलं आहे. हे बघा, इतका पाऊस फुटलाय, असं वाटतंय खूप पाऊस येईल. पाऊस तर येणारच आहे. अरे एवढा घाबरतो का? पळ. <laughs> गोल्या घाबरू राहिला. <laughs>